तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यातील उमापूर गावात ‘वरली’ बंद करण्याची जोरदार मागणी. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेले आदिवासी बहुल उमापूर गाव सध्या एका गंभीर सामाजिक समस्येला सामोरे जात आहे. सुमारे दोन हजार लोकसंख्या असलेल्या या गावात मोठ्या प्रमाणावर ‘वरली’ जुगार खेळला जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. गावाच्या मध्यवर्ती चौकात दोन वरलीच्या टेबलांवर रोज शेकडो रुपये लावले जात असून त्यामुळे अनेक कुटुंबांचे आर्थिक आणि सामाजिक जीवन उद्ध्वस्त होत असल्याचे स्थानिकांनी सांगितले. गावक्यांच्या मते अनेक पुरुष दररोज वरलीचे आकडे लावण्यासाठी घरातील भांडी, पितळी भांडे, अगदी लागणारी वस्तूही विकून पैसे उभे करत आहेत. काही जण तर गावोगावी जाऊन जुनी भांडी विकून मिळालेल्या पैशांवर जुगार खेळत आहेत. या सवयीमुळे घरातील महिलांना व मुलांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. उमापूर ग्रामस्थांचा पोलिसांकडे धाव. गावातील महिलांनी या समस्येविरोधात आवाज उठवला आहे. त्यांचे म्हणणे आहे की वरलीच्या व्यसनामुळे पुरुष घरातील जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहेत. अनेक कुटुंबे कर्जबाजारी झाली असून महिलांना घर चालवण्यासाठी जळगाव नदीकाठी जाऊन भांडी विकावी लागत आहे. ग्रामस्थांनी जळगाव पोलिसांकडे तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की पोलिसांनी उमापूर येथील ‘वरली’ त्वरित बंद करावी, अन्यथा ग्रामस्थ लोकशाही मार्गाने मोठे आंदोलन छेडतील. काहींनी तर जळगाव पोलीस स्टेशनसमोर उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. गावातील ज्येष्ठ नागरिकांनी सांगितले की ‘वरली’ जुगारामुळे तरुण पिढी चुकीच्या मार्गावर जात आहे. शिक्षणाकडे दुर्लक्ष होत आहे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीला खतपाणी मिळत आहे. त्यांनी स्पष्ट केले की जर हे जुगार केंद्र थांबले नाही तर गावातील सामाजिक बांधिलकी पूर्णपणे खिळखिळी होईल. स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितले की जुगार रोखण्यासाठी केवळ पोलिसांची कारवाई पुरेशी नाही, तर गावातील युवक आणि नेत्यांनीही पुढाकार घ्यावा लागेल. अन्यथा ही समस्या पुन्हा पुन्हा डोके वर काढेल. उमापूरमधील ही स्थिती केवळ एक गावापुरती मर्यादित नसून आसपासच्या भागातील इतर आदिवासी वस्त्यांमध्येही अशा प्रकारचे जुगार प्रकार सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे प्रशासनाने व्यापक स्तरावर मोहीम राबवून या बेकायदेशीर कृत्यांवर बंदी आणण्याची मागणी होत आहे.
आता जळगाव पोलिसांनी ग्रामस्थांच्या या मागणीवर काय पावले उचलतात आणि ‘वरली’ बंद करण्याची ठोस कारवाई करतात का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ग्रामस्थ मात्र आपल्या भूमिकेवर ठाम असून जुगारमुक्त उमापूर करण्यासाठी ते अंतिमपर्यंत लढा देण्याच्या तयारीत आहेत.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.